JEE आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. IIT, NIT, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. 11वी 12वी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या JEE, NEET, CET परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
विद्यानिकेतन स्कूल कसालने भारतीय संस्कृतीचे संस्कार मुलांवर घडवण्याचे व्रत अंगीकारलेले आहे. वास्तवात वडाच्या पारंब्यांशी सूरपारंब्या खेळू शकतील, बेधडक झाडावर चढण्याची हिंमत दाखवू शकतील, कृत्रिम टॉयज नव्हे तर खऱ्या प्राण्यांशी दोस्ती करू शकतील अशी मुले इथे नक्की दिसतील. आजच्या शहरीकरणातही गावाकडची माती आणि मातीतली नाती यांच्याशी मुलांची नाळ जोडणे कठीण झाले आहे. या सगळ्यातून 30 आणि 31 मार्च सकाळी 10 ते 5 या वेळेत एक नवीन उपक्रम विद्यानिकेतन स्कूल कसालने आयोजित केला आहे. हा उपक्रम मोफत आहे. त्यातून भारतीय संस्कृती आणि ग्रामीण जीवनशैली यांची ओळख आज शहरातल्या मुलांना पुन्हा नव्याने होणार आहे. आपल्या वाट्याला जे सुंदर, मनमोकळं आणि बेधडक गावाकडचं जगणं आलं ते मुलांना मिळालं नाही याची खंत अनेक पालकांच्या मनात नक्कीच आहे. पण या बालमेळाव्याच्या निमित्ताने त्या गावाची ओळख मुलांना होऊ शकते, तो काळ अनुभवता येऊ शकतो आणि भारतीय ग्रामसंस्कृती किती व्यापक आणि समृद्ध होती याचे संस्कार त्या बालमनावर नक्की उमटू शकतात. गावाकडे जशा छोट्या छोट्या गुहा असतात तशीच एक गुहा आहे. इथे त्यांना एक नवीन गाव मिळेल. तिथे ते खेळू शकतील. गावाकडची झोपडी, त्यातलं घरपण त्यांना अनुभवता येईल. त्या घरात देवाचा देव्हारा, त्यातील नित्यपाठाच्या ओव्यांची पुस्तके, सुबक सारवलेली शेणाची जमीन, वाळवण घालायला दोरी, त्यावर वाळत घातलेले कपडे, कोपऱ्यातील चूल, दळणाकरिता जाते, न्हाणीघर सगळे काही आहे. दारात घराची राखण करणारा कुत्राही पटकन मैत्री व्हावा असाच. शेजारी छोटी विहीर, विहिरीवर रहाटाची कप्पी, दोरी कळशी, ज्यातून पाणी शेंदायचं कसं हेही शिकायला मिळणार. गावात हुंदडायला छानपैकी तरण तलाव देखील आहे, ज्यात मजा करायला बंदीच नाही. इथे शेळ्या, मेंढ्या, कासव असे काही खरेखुरे प्राणी पक्षी बघायला मिळणार. फक्त बाकी जंगलातले प्राणी मात्र खेळण्यातले आहेत. आपले भारतीय जीवनशैलीतले ज्ञान, विज्ञान, कला, क्रीडा, संस्कृती या सगळ्याची ओळख करून देणारी दालने या गावात आहेत.
जिथे त्यांना मातीत खेळण्याच्या, विविध कला सादर करण्याच्या आनंदासोबतच विज्ञानाची माहिती घेता येईल. कलाशाळा, विज्ञान प्रयोगशाळा, पारंपरिक वस्तूंचे प्रदर्शन, वस्तुसंग्रहालय, कार्यशाळा, संगीत, साहित्य अशा या समृद्ध प्रदर्शनातून हसत खेळत नवीन माहिती घेता येईल. खूप जुन्या काळातील गोष्टी इथे पाहता येतील, पुस्तकांची ओळख होईल, नवीन खूप खूप आणि बरेच काही शिकता येईल. गुढीपाडवा, रंगपंचमी, शिवजयंती, रामनवमी, मकर संक्रांत, हनुमान जयंती आदी सणांची ओळख या उपक्रमातून वेगळ्या माध्यमातून चित्रमयरित्या करून दिलेली आहे. एक रम्य गावच उभे करून त्यातून नवी पिढी घडवायचा हा एक प्रयोग आहे. मुलांसह पालकांनीही सर्वांनी 30 आणि 31 मार्च सकाळी 10 ते 5 या वेळेत मुलांसोबत आपल्या वेळेनुसार विद्यानिकेतन स्कूल कसाल येथे जरूर भेट द्यावी. कोणतीही प्रवेश फी नाही. विद्यानिकेतन स्कूल कसाल, कसाल ST स्टँडच्या मागे येथे हा बालमेळावा आहे. अधिक माहितीकरिता सुलभा बालम 8329513860, जागृती नारकर 7507202063 येथे संपर्क साधावा असे आवाहन विद्यानिकेतन स्कूल कसाल यांच्या वतीने करण्यात आले आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.